मी शपथ घेतो की विधानसभेतील नवनिर्वाचित 11 उमेदवारांनी घेतली शपथ. महाराष्ट्रातील विधान परिषद निवडणुकीचे निकाल हाती आलेले आहेत. या निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीला धोबीपछाड दिली आहे. विधानसभेत 11 जागांसाठी उभे असलेल्या 12 उमेदवारांपैकी शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला आहे, तर इतर 11 उमेदवार हे विजयी झालेत. आता विधान परिषदेमधील नवनिर्वाचित 11 आमदारांचा शपथविधी पार पडला. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सर्व विजयी उमेदवारांना शपथ दिली. विधान परिषदेच्या निवडणुकीत जिंकून आलेल्या 11 विधान परिषद सदस्यांचा शपथविधी सोहळा आज पार पडलेला आहे. आज 11 वाजता विधानभवनातील विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात हा शपथग्रहण सोहळा संपन्न झाला आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे या विजयी उमेदवारांना शपथ दिली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.